Smart Ahmednagar News.
हरियाणाने राष्ट्रीय विजेतेपद खेचून आणले. राष्ट्रीय स्पर्धेतील त्यांचे हे दुसरे विजेतेपद. अहमदनगर. हरियाणाने 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत भारतीय रेल्वेचा कडवा प्रतिकार 35-30 असा मोडून काढत विजेतेपद मिळवले. दरभंगा, बिहार येथे झालेल्या 51व्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत हरियाणाने बॅक स्पोर्ट्स बोर्डला नमवीत पहिल्यांदा विजेतेपद मिळवले होते. नंतर त्यांना मुंबई महाराष्ट्रात 2012, रेल्वेकडून पटना बिहार येथे 2014, राजस्थानकडून तर जोधपूर राजस्थान येथे 2016-17 सेनादलाकडून पराभव पत्करावा लागल्याने उपविजेत्या पदावर समाधान मानावे लागले होते. तर 2022 साली यजमानपद लाभलेल्या 69व्या राष्ट्रीय स्पर्धेत हरियाणाला उपांत्य फेरीत महाराष्ट्राकडून पराभव पत्करावा लागला होता. भारतीय रेल्वे या अगोदर सलग चार वेळा विजेते होते. अहमदनगर वाडिया पार्क क्रीडा संकुलातील मॅटवर झालेला अंतिम सामना पाहण्याकरता नगरकरांनी तुफान गर्दी केली होती. पंकज मोहितेने आपल्या पहिल्याच चढाईत गुण घेत रेल्वेचे खाते उघडले, पण 10व्या मिनिटाला 9-6 अशी आघाडी हरियाणाकडे होती. 12व्या मिनिटाला 9-9 तर 15व्या मिनिटाला 11-11 अशी पुन्हा बरोबरी झाली. 18व्या मिनिटाला पंकजने हरियाणाचे शिल्की दोन गडी टिपत हरियाणावर पहिला लोण देत रेल्वेला 17-13 असे आघाडीवर नेले. सामना विश्रांतीला थांबला तेव्हा 18-15 अशी रेल्वेकडे आघाडी होती. शेवटची 5 मिनिटे पुकारली तेव्हा रेल्वेकडे 27-24 अशी आघाडी होती. शेवटची 1-2 मिनिटे असताना हरियाणाच्या आशू मलिकने शिल्की दोन गडी टिपत रेल्वेवर लोण देत 31-30 अशी आघाडी घेतली. शेवटी 5 गुणांनी 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचा चांदीचा चषक उंचाविला. हरियाणाच्या या विजयात आशू मलिकने एक बोनस व 12 गुण असे 13 गुण घेत महत्त्वाची भूमिका बजावली. मोहित गोयतने 2 गुण, दोन पकडीचे आणि एक अव्वल पकड करीत 2 गुण असे 6 गुण घेत त्याला योग्य साथ दिली. क्रिशनने चार तर जयदीपने दोन पकडी करीत बचावाची बाजू उत्तम सांभाळली. भारतीय रेल्वेकडून पंकज मोहितेने एक बोनस व 6 गुण असे 7 गुण मिळवले. एम सुधाकरने 5 गुण घेत त्याला छान साथ दिली. सुरेंदर गिल, नितेश कुमार, परवेज बेसवालाल यांनी प्रत्येकी तीन तीन पकडीत गुण घेतले. तरी देखील रेल्वेचा पाचव्यांदा विजेतेपद राखण्याचे अपयश आले. चंदीगडला पहिल्यांदाच उपांत्य फेरीत घेऊन जाणाऱ्या पवन शेरावतची उणीव रेल्वेला भासली असेल. स्पर्धेचे बक्षीस वितरण हॉकीचे आंतरराष्ट्रीय खेळाडू धनराज पिल्ले, शशिकांत गाडे यांच्या उपस्थितीत पार पडले. हरियाणाने अंतिम विजेतेपद मिळवल्याने महाराष्ट्र खेळाडूंना व क्रीडा रसिकांना कुठे ना कुठेतरी चुटपुट लागून राहिली असेल. या अगोदर झालेल्या उपांत्य सामन्यात हरियाणाने महाराष्ट्राला 38-37 असे तर भारतीय रेल्वेने चंदीगडला 5-5 चढायांच्या डावात 43-41 असे पराभूत करीत अंतिम फेरीत धडक दिली होती. बाद फेरीपासूनचे सर्वच सामने चुरशीने खेळले गेले. त्यामुळे तुफान गर्दी करून सामने पाहण्यासाठी आलेल्या सर्व नगरकर क्रीडाप्रेमींच्या डोळ्यांचे पारणे फिटले असेल. पहिल्या दिवसापासून सर्व सामने दिलेल्या वेळावर सुरू करण्यात आले. आयोजन समिती जवळजवळ यशस्वी झाली असे म्हणावे लागेल. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar news.